बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
महाराज, काय चाललंय?
काय नाही आज.
आता जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण पाहिजे?
आता हवा यांची शेरकरची आणि आज हे बेनके बी पाहिजेच अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
बेनके पाहिजे आणि शेरकर पण पाहिजे.
शेरकर पाहिजे.
सोनवणे, बुचके यांच्या अन्याय नाही व्हायचं का?
नाही नाही, त्यांच्यावर अन्याय होणारच.
कोण कामाचं?
बेनके कामाचा.
बेनके कामाचं. शेरकरांचं काय चुकतंय?
शेरकरांचं काही चुकत नाही, पण त्यांनी कारखान्यात पेमेंट वाटप करताना काही वेळेला कमी जास्त कमी जास्त असं झाल्यामुळं मग लोक जरा नाराजी आहेत ना काही, आणि काही आहे त्यांच्या बाजूने पण, अशी दोन तत्वी आहेत.
माजी आमदार शरद सोनवणे?
त्यांचं तर आता काही त्यांचं राहिलंच नाही काय, त्यांना काही मानतीच नाही लोक, जर जनताच मानित नाही तिथं काय करणार.
आशाताई बुचके? आशाताई बुचके?
अशा ताई बुचके आता तसंच त्यांचे माप खपले.
आता विघ्नहरची निवडणूक परत पुढ्यात आहे 2 वर्षांनी.
आहे ना, आहे ना.
परत फॉर्म भरायचा?
फॉर्म भरायचा तर टायमाला जसं होईल तसं मग भरू पण.
परत माघार घ्यायचा?
माघारी आली टायमाला तर घेणार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.